आरटीओकडून होणाऱ्या अडवणुकीला शेतकरी कंटाळला. लातूरात भर चौकात सोयाबीनची उधळण करत संताप व्यक्त. पाऊस पडला नाही आणि जास्तीचा पडला तरीही शेतीचं नुकसानच. शेती पिकली तर उत्पादन विकण्यासाठी अडचणी, अशा प्रत्येक गोष्टीमुळे संकटात सापडलेला शेतकरी कसाबसा यातून सुटला तर प्रशासकीय अधिकारी त्याला अडचणीत आणायचं सोडत नाहीत. असाच काहीसा प्रकार लातूरात घडलेला आहे. आरटीओच्या जाचाला कंटाळून एका शेतकऱ्याने छत्रपती शिवाजी महाराज चौकात सोयाबीनची उधळण करून आपला संताप व्यक्त केला. शेतमाल बाजारपेठेत आणताना आरटीओ कर्मचाऱ्यांच्या अडवणुकीला शेतकरी कंटाळला आणि त्यांनी थेट चौकात सोयाबीनची उधळण करत कैफियत मांडली. शेतकऱ्याने या कृतीच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समितीतील कारभारावर नाराजगी व्यक्त केली. आमदार अमित देशमुख आणि आमदार धीरज देशमुख यांना जाबही विचारला. चौकात सोयाबीन उधळत आक्रमक झालेल्या शेतकऱ्याने आपली कैफियत मांडली. शेवटी आंदोलक शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. आज मितीला शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. सोयाबीनला भाव नसल्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. त्यातच शेतमाल बाजारपेठेत घेऊन येताना आर टी ओ ऑफिसमधील कर्मचारी त्रास देत असतात. गाड्या अडवून दंड मागितला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होत आहे. या सगळ्या शेतकरी भरडला जात आहे. गाड्या ओव्हरलोड असणे, पार्किंगला योग्य जागा नसणे, कृषी उत्पन्न बाजार समितीकडून सहकार्य न मिळणं, अशा प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याची आर्थिक अडवणूक आणि लुबाडणूक सुरू आहे. या शेतकरी संपूर्णपणे कोलमडून पडत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या एका शेतकऱ्याने लातूर शहरातील मुख्य चौक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये गाडी थांबवून सोयाबीनची बॅग भर रस्त्यावर ठेवली. यातील सोयाबीन रस्त्यावर टाकत या शेतकऱ्यानं आपला संताप व्यक्त केला.
आज सकाळपासून सोयाबीनचे सौदे गेले. मी साहेबांना म्हणलं गाडी खाली करून उद्या, तरी ऐकलं नाही त्यांनी. बारा हजार रुपये पाचशे रुपये दंड देण्यात आला. मग शेतकऱ्याच्या मालाचे सौदे गेले निघून. एक कवडी मोल किंमत असतानाही बाजारामध्ये अरे आरटीओच्या त्रासाला प्रत्येक वाहनवाला कंटाळा. सोयाबीन फुकट, सोयाबीन फुकट, फुकट, फुकट. बेकार असो असल्या आरटीओ लोकांचा, ज्याने की प्रत्येक वेळेला गाडीवाल्यांना त्रास आहे. मार्केटला धीरज भैया माल आणायचा का नाही, अमित भैया साहेब तुम्ही माल आणायचा का नाही हे सांगा. कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर ही नवाद्याली असताना सुद्धा हे सोयाबीन नेमकं सांगा विकायचं कुठं? आणि प्रत्येक वेळेला आज सौदे निघून गेले, आरटीओ न गाडी पकडली, त्या सौद्याचा लिलाव सापडला नाही, या शेतकऱ्याचं नुकसान झालं, ह्याला कोण जिम्मेदार आहे? असल्या आरटीओ धिक्कार आरटीओचा. एक शासकीय अधिकाऱ्यांना घेणार का फुकट सोयाबीन शेतकऱ्याचे?
अमित भैयानी आणि धीरज भैयानी या गोष्टीवर तोडगा काढावा. नसता शेतकऱ्याचा माल सांगावं की तुम्ही घेऊन येऊ नका लातूर मार्केटला. या आरटीओच्या त्रासाला प्रत्येक वेळेला त्रास आहे आरटीओचा. भाव नसल्यामुळे सोयाबीन फुकट आणि आरटीओच्या त्रासाला कंटाळून गाडी दोन तास लेट झाली, सोयाबीनचे सौदे निघून गेले. या आरटीओ मुळे माझं पंचवीस हजाराचं शेतकऱ्याचं नुकसान झालं. त्याला फक्त आरटीओ जिम्मेदार आणि सोयाबीन मध्ये तर भावच नाहीये तर आहे. असल्या आरटीओ धिक्कार आरटीओचा. शेतकऱ्याचं म्हणायचं शेतकऱ्यांना सरकार. सोयाबीन फुकट फुकट फुकट, सोयाबीन फुकट, अरे सोयाबीन फुकट.
Bureau report, S B N Marathi, Latur.